ज्योतिषशास्त्राच्या चष्म्यातून विवाह हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो असणारच. प्रत्येक सुसंस्कृत मनुष्य विवाह बंधनामध्ये अडकून संसार करू इच्छितो. भारतीय संस्कृतीमध्ये विवाह याला सोळा संस्कारामध्ये स्थान आहे. सोळा संस्कारामध्ये जो पंधरावा संस्कार आहे तो विवाह संस्कार आहे आणि त्याच्यानंतरचा शेवटचा संस्कार हा अंत्येष्टी आहे. तर विवाह हा अत्यंत महत्त्वाचा असा पंधरावा संस्कार आहे. भारतीय संस्कृतीने स्त्री पुरुष विवाहाला मान्यता दिलेली आहे. आजच्या काळामध्ये समलिंगी विवाहाला कोर्ट मान्यता देईल सुद्धा, परंतु तो विषय आपला नाही आहे. आम्ही एवढंच म्हणू शकतो की समलिंगी विवाह हे कलियुगाचं आधुनिक अपत्य आहे, म्हणून इथेच मी त्याला पूर्णविराम देतो. आणि भारतीय संस्कृतीने सांगितलेला स्त्री पुरुष विवाह त्याचे आठ प्रकार आहेत. त्या आठ प्रकारांचा विवाह विवाहाच्या आठ प्रकारांचा उल्लेख मनुस्मृतीमध्ये आहे, वात्सायनाच्या कामसूत्रामध्ये आहे आणि कौटिल्यानी त्या अर्थशास्त्रामध्येही त्याचा उल्लेख केलेला आहे. हे जे आठ प्रकारचे विवाह आहेत त्याची मी तुम्हाला आधी माहिती देतो, नावं सांगतो. एक समोर स्लाइड दाखवलेली आहे, त्या स्लाइडवरती नावं आहेत. पहिला आहे ब्राह्मविवाह, दुसरा आहे दैव किंवा देवविवाह, तिसरा आहे आर्षविवाह किंवा अर्षविवाह, चौथा प्रजापत्य विवाह, पाचवा विवाह आहे गंधर्व विवाह, सहावा असुर विवाह, सातवा राक्षस विवाह आणि आठवा पैशाच विवाह. ही मी तुम्हाला माहिती सांगितली, नावं सांगितली, परंतु त्याचं थोडंसं विवेचन करतो आणि पुढे जातो. पहिला जो विवाह आहे ब्रह्मविवाह, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर केलेला विवाह असं त्याचा अर्थ नाहीये. तर दोन्ही पक्षाच्या संमतीनं कन्येने त्याला वरलेलं आहे अशा व्यक्तीशी विवाह करून देणं, सालंकृत कन्यादान करणं याला ब्रह्मविवाह असं म्हटलेलं आहे. दुसरं आहे दैव किंवा दैव देवविवाह. पूर्वीच्या काळी यज्ञाचं रुजित्व करणाऱ्या पुरोहिताला काही धार्मिक कारणास्तव कन्या देत असत, त्याचा कन्येचा विवाह त्याच्याशी करून देत, किंवा वेद पाठशाळा चालवणारे पूर्वी जे ऋषी होते ते आपल्या एखाद्या शिष्याला आपल्या मुलीशी विवाह करायला सांगत, तिच्याशी विवाह करून देत. अशा प्रकारचे जे धार्मिक कारणास्तव केलेले जे विवाह होतात त्यांना देव किंवा दैव विवाह म्हणतात. मला नाही वाटत आधुनिक काळामध्ये अशा प्रकारचे विवाह होत असतील. तिसरा आहे आर्ष विवाह. कन्येचे उचित मूल्य तिच्या पित्याला देऊन गोदान वगैरे करून त्या कन्येशी विवाह करणं, अशा विवाहाला आर्ष विवाह असं म्हणत. त्याच्यामध्ये कन्येच्या पसंतीचा विचार असतोच, असेलच असं नाही. चौथा प्रकार प्रजापत्य विवाह, म्हणजे समाजातील एखाद्या प्रतिष्ठित धनवान व्यक्तीशी आपल्या कन्येचा विवाह करून देणं, त्याला प्रजापत्य विवाह म्हणतात. त्याच्यामध्ये कन्येच्या संमतीचा, भावनांचा विचार केलेला असतोच असं नाही, पण एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, धनवान आहे, तिच्याशी लग्न करून देणं, अशा प्रकारच्या विवाहाला प्रजापत्य विवाह असं म्हणतात. आता नंतरचा जो विवाह आहे गंधर्व विवाह, याचा उल्लेख आपल्याला महाभारतामध्ये, पुराणामध्ये अनेक ठिकाणी वाचायला मिळतो. परस्परांच्या संमतीनं कुठलाही धार्मिक विधी न करता आपापसात केलेला विवाह, याच्यामध्ये बऱ्याच वेळेला लैंगिक आकर्षण हे असतं मुख्य कारण. आपण महाभारतामध्ये हिडिंबा आणि भीमाचा विवाह पाहिलेला आहे, किंवा दुष्यंत आणि शकुंतलेचा विवाह, असे अनेक विवाह आहेत. मी यादी देत नाहीये, फक्त उल्लेख केला. नंतरचा विवाह आहे जो आपण असुर विवाह म्हणून म्हणतो. असुर विवाह म्हणजे कन्येला खरेदी करून, काय बाबा तुझ्या मुलीची किंमत आहे, घेऊन टाक, पैसे घेऊन टाक, मला या मुलीशी लग्न करायचंय म्हणजे करायचंय, अशा रीतीने कन्येचं मूल्य देऊन, पैसे देऊन तिला खरेदी करून केलेला विवाह याला असुर विवाह असं म्हणतात. राक्षस विवाह, कन्येला बळजबरीने पळवून नेऊन, तिच्यावर जबरदस्ती करून, बलात्कार करून, तिच्या संमतीच्या विरुद्ध केलेलं लग्न हे राक्षस विवाहामध्ये येतं. आणि पैशाच्य विवाह म्हणजे त्या मुलीला एखादं गुंगीचं औषध देऊन, तिला फूस लावून, तिला फसवून, तिच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन तिच्याशी केलेला विवाह याला पैशाच्य विवाह असं म्हणतात. आता हे जे मी तुम्हाला आठ विवाहाचे प्रकार सांगितले त्याच्यामधला असुर विवाह, राक्षस विवाह आणि पैशाच्य विवाह याला नैतिक मान्यता नाहीये, हे करू नये असं म्हटलेलं आहे. आजच्या काळामध्ये जे विवाहाचं स्वरूप आहे, आपण असं म्हणू की वेगवेगळ्या प्रकारचे विवाह होतात. पुनर्विवाह होतो, डायव्हर्सी असतात, पुन्हा लग्न करतात, पती किंवा पत्नीचं निधन झालं असेल तर पुन्हा विवाह करतात. महाभारतामध्ये नियोग पद्धतीने विवाहाचा सुद्धा उल्लेख आहे. आपल्याला या सगळ्या डिटेल्समध्ये जायचं नाहीये. आजच्या मितीला दोनच प्रकारचे विवाह केले जातात. एक आहे अरेंज मॅरेज आणि दुसरं आहे लव्ह मॅरेज. अरेंज मॅरेज घ्या, लव्ह मॅरेज घ्या, त्याच्यामध्ये प्रपोज असतं, एकमेकांना प्रपोज करतात कौटुंबिक स्तरावर किंवा व्यक्तिगत स्तरावर. तर अरेंज मॅरेजमध्ये शक्यतो आपल्या जातीतील, आपल्या धर्माचा, आपली भाषा बोलणारा, आपल्या प्रांताचा, आपल्याला कम्पॅटेबल वाटणारा, दोघांना पसंत आहे अशा ठिकाणी ठरवून दोन्ही पक्ष एकमेकांना प्रपोज करून तो विवाह होतो, त्याला अरेंज मॅरेज असं म्हणतात. आणि प्रेमविवाह असतो जो आज आपण सर्रास पाहतो, त्यामध्ये जातीचं बंधन, धर्माचं बंधनही नसतं, शिक्षणाचं, पैशाचं किंवा वयाचं सुद्धा बंधन नसतं. सगळ्या बंधनांचे अडसर दूर करून मला तुझ्याबद्दल प्रेम वाटतं, तुला माझ्याबद्दल प्रेम वाटतं, आपली दोघांची वेवलेंथ जुळली, आपण कम्पॅटेबल आहोत या भावनेने येऊन दोघं जण संसार करण्यासाठी एकमेकांना प्रतिबद्ध झालेले असतात. आणि अशा रीतीने होणारा विवाह याला प्रेमविवाह असं म्हणतात. बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या वेळेला अरेंज मॅरेज असतं, दोन्हीकडची, मुलाकडची आणि मुलीकडची लोक एखादं स्थळ पाहून त्याची कम्पॅटेबिलिटी ठरवून आपल्या मुलीला मुलाला अनुरूप आहे की नाही ठरवून जेव्हा लग्न करतात, तेव्हा आजही अनेक सुशिक्षित कुटुंबामध्ये सुद्धा म्हणतात आम्हाला काही पत्रिका पाहायची नाही, पण हळूच जुळतंय का हो बघा, नक्षत्र जुळतंय का बघा, गुण जुळते का बघा, मंगळ नाही ना, असं म्हणून दबक्या आवाजात का होईना पत्रिकाचं मिलन करण्याचा आई वडील प्रयत्न करतात. मुलांचा विश्वास असतो नसतो हा भाग वेगळा, पण आई वडील प्रयत्न करतात. असं चित्र आज बऱ्याच ठिकाणी माझ्या इतक्या वर्षाच्या ज्योतिषशास्त्राच्या अनुभवामधून मला जे अनुभवलेलं मी आहे त्याचं मी तुम्हाला सांगतो. पुढे जाऊन असंही होतं की मुलांनी आणि मुलींनी लग्न ठरवलेलं असतं आणि मग पालक म्हणतात, अहो जरा बघून सांगा ना पत्रिका, जरा आमचा काही विरोध नाहीये. माझं अशा लोकांना एकच सांगणं आहे, ज्या वेळेला लव्ह मॅरेज असतं, प्रेमविवाह असतो, तो प्रेमविवाह करताना त्या दोघांनी असा विचार केलेला नसतो गुणमिलन आहेत का, एक रास आहे का, एक नक्षत्र आहे का. मग असं जर नाहीये तर आई वडिलांनी मध्ये पत्रिकेचं गुणमिलन आणू नये. आणि त्याच्या अनुषंगानं आज मी गोत्र दुसऱ्या भागामध्ये सगोत्र विवाह करावा का नाही याबद्दल थोडंसं विवेचन करणार आहे.